अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार, पोफाळी पोलिसांच्या आरोपीला बेड्या. 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवून नेणाऱ्या 21 वर्षीय तरुणाने वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करून लैंगिक अत्याचार केल्याने पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून पोफाळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोहरा येथील शुभम पंडित हटकर या 21 वर्षीय तरुणाने एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिला फूस लावून पळून नेऊन शारीरिक संबंध ठेवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याने पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून पोफाळी पोलीस स्टेशनमध्ये बाल लैंगिक अत्याचार आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस अटक केली आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.